महाराष्ट्र पोलिसांवर अशा प्रकारचे आक्षेप घेणं उचित नाही सरकार कुणाचंही असो राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणं पोलिसांचं काम आहे मला महाराष्ट्रातील पोलिसांचा अभिमान आहे पोलिसांचं मनोबल खचेल अशा प्रकारचं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी दिली शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी पोलिसांविषयी केलेल्या आरोपांबाबत ते बोलत होते बदलापूर मध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली नाशिक मध्ये घडली नागपूर मध्ये घडली महाराष्ट्रात चालले काय कायदा व्यवस्था आहे सर कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकारसुद्धा सक्तीने या विरोधामध्ये कारवाई करत आहे बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एस आय टी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही घटना हा सर्व इन्सिडंट्स त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये सत्यने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टीवर मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करेल तर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आले त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यांना त्यांच्या तेन पत्नीला त्यांच्या मुलांना एका आमदाराच्या घरी पन्नास पोलीस चार गाड्या इतका सगळं अपव्य होते शासकीय यंत्रणेचा आणि मग मुलींवरती बलात्कार सध्या पोलिसांची संख्या ह्या सगळी नाही असं संदर्भ देणं उचित नाहीये सेक्युरिटी ही प्रत्येक व्यक्तीच्या थ्रेट परसेप्शनवर अवलंबून आहे ज्याच्यावर काही थ्रेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असेल अशाच वेळेस शिंदे गटाच्या आमदारांना सर आहे मी बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी यशस्वी सर एक शेवटचा प्रश्न काल भास्कर जाधव असं म्हणाले की महाराष्ट्र पोलिस ही पशु आहेत बिलकुल नाही पोलिसांच्यावर अशा प्रकारचे आक्षेप किंवा वक्तव्य उचित नाही आहे पोलीस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडत आहे कुठले सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भात अजिबात देऊ नका चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भ बोल असं अजिबात नाही आहे राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करणं अपेक्षितच आहे पण राजकीय स्टेटमेंट जे पोलिसांच्या बाबतीत जे केलं जात नाही ते निषेधारी आहे थँक्यू